ज्यांना नेटच्या ॲक्सेस आणि बघा, डॉक्टर अल्बर्ट श्वाइत्झर माझा नंबर वन हिरो या जगामधला, त्याची एक सुंदर डॉक्युमेंटरी आहे. संपूर्ण दिवस ती डॉक्युमेंटरी त्याची नकळत घेतलेली. सबंध दिवस काम संपून रात्री अकरा वाजता रूममध्ये आल्यानंतर खुर्चीत बसून कामाला सुरुवात करतो. पहिलं बायबल वाचतो आणि त्यानंतर कामाला सुरुवात करतो. सबंध दिवस तो काम करतो. आणि त्यांची अतिशय सुंदर गोष्ट आहे डॉक्टर अल्बर्ट श्वाइत्झरची, की ते संध्याकाळी एक पंधरा मिनिटं विश्रांती घ्यायची. आणि म्हणजे कसं लॉनवर त्यांच्या बसायचं, लॉन म्हणजे जंगलातलं लॉन, तिथे एक खुर्ची टाकून बसायचं. आणि त्यांच्या दोन लाडक्या हरिणी होत्या आणि अनेक प्राणी पाळलेले होते. कोणी लंगडा लुळा गोळी लागलेला जखमी झालेला प्राणी असला की ह्यांच्या हॉस्पिटलमध्ये आणून टाकत. हॉस्पिटल माणसांचं होतं पण हे प्राण्यांनी ट्रीटमेंट करायचे. तर दोन हरिणी होत्या. डॉक्टर श्वाइत्झर तिकडे बसले की या दोन्ही हरिणी येऊन त्यांचे हात चाटायचे, ते असे हात असे वाळून वर घ्यायचे आणि मग ते हरिणी त्यांचे हात चाटायचे. एक दिवस त्यांच्याबरोबर हे ही मालिका करणारी त्यांच्यावरची स्त्री आणि त्यांची एक नर्स जी त्यांना आईसारखी होती आणि एक असिस्टंट डॉक्टर बसले त्यांच्याबरोबर. त्या हरिणी आल्या आणि एक दोन सेकंद सारे चाटल्या बाजूला नुसार त्यांच्या अंगात उभा राहिला. डॉक्टर श्वाइत्झर काय म्हणाले, ह्याचा अर्थ मी आज खूप कमी काम केलं, कारण आपल्या घामामधून जे सोडियम मिळतं त्यांना, त्या सोडियमसाठी त्या माझे हात चाटतात प्रेमाने. ह्याचा अर्थ आज मला घाम आलेला नाही म्हणजे माझे हात चाटत नाही आहेत इथपासून वरचे, ह्याचा अर्थ मी काम कमी केलंय. त्याने सिस्टरला विचारलं, शोधून काढलं की खरंच त्या दिवशी नेहमीची राऊंड घेतली नव्हती, काय काही काम चालू होतं म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे चढून जे सगळे बघायचे ते त्या दिवशी बघितले होते का, त्यांच्यातली एकमेव शिडी तुटलेली होती म्हणून. आपण काम कमी केलं. वयाच्या कितव्या वर्षी? एकोणऐंशीव्या वर्षी. आणि तो काय संत महात्मा काय मुळात देवदूत नाही आहे, पण त्याची वरसा पलीकडचा मनुष्य. मग आम्ही लहान सहान गोष्टी का थकतो? आम्ही मेंटली थकतो की आम्ही आमचा समज करून घेतो. ॲक्टिव्ह एंटरटेनमेंट करायला सुरुवात केली बाळांनो की तुमच्या मनामध्ये तर्क कुतर्काला जागा होणार नाही. अँटिसिपेशन तुमच्या आयुष्यात हद्दपार होईल, तुम्ही निर्भय व्हाल आणि निर्भय झाला की तुमचा क्रोध कंट्रोलमध्ये येईल, राग कंट्रोलमध्ये येईल आणि जीवन खऱ्या अर्थाने सुखी.